नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतो. आज आपण असाच एक नवीन माहितीचा व्हिडिओ पाहणार आहोत आणि तो म्हणजे जगामध्ये ज्या ज्या काही परीक्षा घेतल्या जातात त्या परीक्षांमध्ये सगळ्यात कठीण असणाऱ्या सगळ्यात दहा पहिल्या परीक्षा, साधी दहावी बारावीची परीक्षा असो किंवा त्याच्या अगोदरच्या माध्यमिक शाळेतल्या परीक्षा असो, या कोणत्याही परीक्षेचं नाव ऐकल्यानंतर विद्यार्थ्यांना धडकी भरते. विद्यार्थ्यांनाच नव्हे तर भल्या भल्यांना धडकी भरते. अशा प्रकारे विविध प्रकारच्या परीक्षा असतात. पण त्यातल्या त्यात जगाच्या तुलनेत जेव्हा जगामध्ये अशा विविध प्रकारच्या परीक्षा होत असतात त्यांच्यामध्ये सगळ्यात कठीण आपण ज्यांना म्हणतो अवघड अशा परीक्षा कोणत्या आहेत? स्क्रीनवर आपल्याला त्यांची नावं दिसत आहेतच. मग या परीक्षा केव्हा, कुठे आणि कशा होतात त्याच्या बाबतीतली माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मिळवणार आहोत. जगातील सर्वात अवघड परीक्षा कोणत्या आहेत? तर चला तर मित्रांनो, बघूया आपण एक एक परीक्षा. दहा अवघड परीक्षा मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल आणि अशीच नवनवीन माहितीची व्हिडिओ तुम्हाला त्याचे अपडेट्स पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अद्याप तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास निश्चित लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर जगातली सगळ्यात पहिली कठीण परीक्षा ती कोणती आणि दहाव्या नंबरची कठीण परीक्षा कोणती? तर ह्या परीक्षा कठीण कोणत्या, कशा, तर ही आपल्याला कोणी सांगितली माहिती? तर एरुडेरा या ऑनलाईन एज्युकेशन सर्च प्लॅटफॉर्मने जगातील सर्वात कठीण परीक्षांची यादी प्रकाशित केली आणि त्यानुसार चीनमधील गाओकाओ ही परीक्षा जगातील सर्वात कठीण परीक्षा आहे असं त्या ठिकाणी सांगितलं. आणि त्याच्यानंतर या दहा कठीण परीक्षांमध्ये भारतातील सुद्धा तीन स्पर्धा ज्या काही आहेत त्या स्पर्धा परीक्षा, तर त्या सुद्धा कठीण आहेत, त्या या यादीमध्ये आहेत. तर बघूया आपण एकामागून एक. याच्यामध्ये सगळ्यात पहिली कठीण परीक्षा आहे गाओकाओ, जी चीन या देशामध्ये होते. चीन देश ती कंडक्ट करतो आणि या परीक्षेचा कालावधी तब्बल नऊ तास आहे. नऊ तास ही परीक्षा चालते. आपल्याला माहिती असेल किंवा नसेल तर Nation Wide Unified Examination for Admission to General Universities and Colleges Commonly abbreviated as Gaokao, is the national undergraduate admission exam of China held in early June every year. The exam is held by provincial governments under the Ministry of Education's order and is required for undergraduate admission to all higher educations institutions in the country. The exam is taken by high schools graduating seniors at the end of their final year. आणि म्हणून ही परीक्षा सगळ्यात कठीण परीक्षा आहे. त्याच्यानंतर दोन नंबरवर जी काही परीक्षा आहे ती जे डबल ई. आपल्याला माहिती असेल, जे डबल ईचं नाव ऐकल्यानंतर आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी ही परीक्षा भारत घेत असतो. भारतातर्फे ही परीक्षा घेतली जाते. ती तिचा तब्बल तीन तास ही परीक्षा चालते. हिला आपण जॉईंट एंट्रन्स एक्झामिनेशन असं म्हणतो. जे डबल ई या नावाने आपण ओळखतो. Is an engineering entrance assessment conducted for admission at to various engineering colleges in India. It is constituted by two different examinations, the J E E Main and J E E Advance. आता नुकतीच एक परीक्षा झाली, तिचा निकालही जाहीर झाला. दोन याच्यामध्ये ती असते. आता दुसरी नंतर आहे आणि त्याच्यानंतर दोघांमध्ये ज्यांना जास्त मार्क्स पडतील, क्वालिफाय होतील, ते ऍडव्हान्स देतील. त्याच्यानंतर तीन नंबरची परीक्षा आहे, ती सुद्धा भारतातलीच आहे आणि ती म्हणजे युपीएससी सिव्हिल सर्व्हिसेस. भारत या परी भारतामध्ये ही परीक्षा आयोजित केली जाते. दोन ते तीन तासाचा कालावधी हिला असतो आणि सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन आपण त्या ठिकाणी यांना म्हणतो. नेशन नॅशनल कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन जी आहे ती पण त्याला म्हणतो आपण, conducted by Union Public Service Commission for recruitment to higher civil services of the Government of India, including the Indian Administrative Service, Indian Foreign Service and Indian Police Service. आणि ही सुद्धा एक कठीण परीक्षा मानली जाते. त्यानंतर चौथा नंबरवर आहे मेन्सा. ही युके या देशामध्ये घेतली जाते. युके देश कंडक्ट करत असतो. एक ते दोन तासाचा कालावधी या परीक्षेचा असतो. या परीक्षेच्या मध्ये त्या ठिकाणी ही सुद्धा परीक्षा तशाच प्रकारे कठीण मानली जाते. त्याच्यानंतर पुढच्या क्रमांकावरची जी काही परीक्षा आहे तिचं नाव आहे जी आर ई. हिचंही नाव तुम्ही ऐकलं असेल. जी आर ई ही परीक्षा अमेरिका आणि कॅनडा या दोन देशांमध्ये होते. पावणे चार तास ही परीक्षा असते. या परीक्षेचे त्या ठिकाणी सांगायचं म्हटलं मध्ये Graduate Record Examination, G R E, Graduate Record Examination, is a standardized test that is part of the admissions process for many graduate schools in the United States and Canada and a few other countries also.
Next, C F A, Chartered Financial Analyst, ही परीक्षा सुद्धा अमेरिका आणि कॅनडा या दोन देश हे दोन देश आयोजित करतात. तब्बल साडेचार तास ही परीक्षा चालते. The C F A program is a three part examination that tests the fundamentals of investment tools, valuing assets, portfolio management and wealth planning. आणि म्हणून ही परीक्षा सुद्धा कठीण आहे. त्यानंतर सी सी आय ई ही पुढची परीक्षा आहे. या सी सी आय ई जी परीक्षा आहे ती अमेरिका हा देश कंडक्ट करत असतो. दोन तासाचा कालावधी या परीक्षेसाठी असतो आणि ही परीक्षा सुद्धा सोपी नसते. The course also gives you foundation in network programmability, automation, and software defined networking, as well as help you prepare to take the by passing this one exam and you earn afterwards. Then next uh, next exam is GATE. या परीक्षेचं नाव सुद्धा आपण ऐकलेलं असेल, Graduate Aptitude Test in Engineering. Bharat Bharat या देशामध्ये ही परीक्षा कंडक्ट होते. तीन तास ही परीक्षा चालते. Graduate Aptitude Test in Engineering is a national examination conducted jointly by Indian Institute of Science, Bangalore and seven Indian Institutes of Technology, I I Ts ज्या काही आहेत, ज्याच्यामध्ये बॉम्बे, दिल्ली, गुवाहाटी, कानपूर, खरगपूर, मद्रास and Roorkee, on behalf of National Coordination Board. आणि ही अशा प्रकारची गेट ही परीक्षा ही सुद्धा कठीण परीक्षा मानली जाते. त्याच्यानंतर पुढचा क्रमांक आहे नवव्या नंबरची कठीण परीक्षा U S M L E, ज्याच्यामध्ये United States Medical Licensing Examination. America या देशाकडून ही परीक्षा कंडक्ट होते आणि तब्बल आठ तास ही परीक्षा चालते. The United States Medical Licensing Examination is a three step examination program for medical license in the United States, sponsored by the Federation of the State Medical Boards and the National Board of Medical Examiners. त्याच्यानंतर दहाव्या क्रमांकाला जी परीक्षा आहे कठीणमध्ये ती कॅलिफोर्निया बार एक्झामिनेशन, जी अमेरिका हा देश आयोजित करतो आणि तब्बल चार तास ही परीक्षा चालते. In the United States, those seeking to become lawyer must normally pass a bar examination before they can be admitted to the bar and become licensed to practice law. तर अशा पद्धतीने ह्या दहा कठीण परीक्षा आहेत पूर्ण जगामधल्या, ज्याच्यामध्ये भारतातल्या तीन परीक्षा येतात ते आपण पाहिलं. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहितीचे जे काही व्हिडिओ आहेत आणि खात्रीशीर अशा प्रकारचे माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला भेट द्या. या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. थांबतो. Thank you.